स्क्रीन जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा, रिस्पॉन्स द्या तुमचे. स्क्रीन जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, क्लिअर दिसत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा, द्या रिस्पॉन्स द्या पटापट. स्क्रीन जर तुम्हाला स्क्रीन जर तुम्हाला दिसत असेल क्लिअर तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा पटापट जॉईन व्हा. ठीक आहे, बघा एक प्रश्न आहे आपल्यासमोर. इन ब्रॅकेट दोनशे त्रेचाळीस अधिक सत्याहत्तर भागेला इन ब्रॅकेट चार गुणिला दोन अधिक बारा असा प्रश्न आहे. आता नेमकं होते कसं की एक इथं बॉडमासचा नियम लागतो. कोणता नियम तर बॉडमासचा नियम, बरोबर, B O D M A S. ठीक आहे, बॉडमासचा नियम लागतो. आता बॉडमासचा नियम काय, बी म्हणजे काय ब्रॅकेट, ओ म्हणजे ऑफ, डी म्हणजे डिव्हिजन, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, ए म्हणजे ॲडिशन आणि एस म्हणजे सबट्रॅक्शन, बरोबर. बॉडमास म्हणजे हे सर्व गुण त्याच्यामध्ये आले, हे सहाच्या सहा स्टेप त्याच्यामध्ये जेव्हा समाविष्ट होतात तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, बॉडमास म्हटलं जातं. आता बॉडमासचा नियम काय म्हणतो की एखाद्या प्रश्नामध्ये समजा, आता हा प्रश्न आहे समजा कोणता, दोनशे त्रेचाळीस अधिक सत्याहत्तर भागेला चार गुणेला दोन अधिक बारा. ठीक आहे, हा प्रश्न आहे. आता नेमकं आता बघा या प्रश्नामध्ये ब्रॅकेट आहे का म्हणते, आहे, बरोबर. बीचा अर्थ ब्रॅकेट होतो, ब्रॅकेट आहे का बघा, दोन ब्रॅकेट आहे. ठीक आहे, या या बी या ब्रॅकेटचा या बीचा अर्थ काय होतो, ब्रॅकेट. ब्रॅकेट म्हणजे काय, सर्वात पहिले याच्यामध्ये जे ब्रॅकेट दिलेले आहेत ते ब्रॅकेट आपल्याला काय करावं लागतं, सॉल्व्ह करावा लागतो. मग करूया आपण ब्रॅकेट पहिले सॉल्व्ह. ठीक आहे, आता दोनशे त्रेचाळीस आणि सत्याहत्तर या दोघांमध्ये अधिकचं चिन्ह आहे म्हणजे बेरीज करावं लागेल, म्हणजे दोनशे त्रेचाळीस अधिक सत्याहत्तर. करूया आपण. सात आणि तीन दहा, दहाशे शून्य, हातचा आला एक, सात आणि चार अकरा आणि एक बारा, बाराशे दोन, हातचा आला एक, एक आणि दोन तीन. ठीक आहे, किती आला आन्सर मग? याचा आन्सर आलं तीनशे वीस. भागाकारचं चिन्ह जसंच्या तसं. आता दुसरं चार गुणेला दोन आहेत, या दोघांमध्ये गुणाकारचं चिन्ह आहे म्हणजे दोघांमध्ये गुणाकार होणार. चार गुणेला दोन, चार दोन्ही आठ होतात म्हणून आठ, प्लसचं चिन्ह आहे, प्लसचं चिन्ह जसंच्या तसं, बारा ॲज it is जसेच्या तसे. ठीक आहे, आलं इथपर्यंत. तीनशे वीस भागेला आठ अधिक बारा. पुढची स्टेपमध्ये काय म्हणते तो? डी आहे का? ओ आहे, ऑफ आहे का याच्यात लिहिलं? ऑफ नाही आहे. डी आहे का? डिव्हिजन आहे का याच्यात? आहे डिव्हिजन, बरोबर. हा डिव्हिजन ब्रॅकेट आहे याच्यात, आपलं भागाकारचं चिन्ह आहे म्हणजे डिव्हिजन याच्यामध्ये आहे. म्हणजे यालाच आपण कसं लिहायचं, या चिन्हाचा अर्थ काय होतो पहिले ते सांगतो. आता बघा, हा जो भागाकारचं चिन्ह आहे या लाईनचा अर्थ असा होतो की या, या दोन पॉईंट आहे, या लाईनच्या वरती आणि खाली दोन पॉईंट आहे. याचा अर्थ काय आहे की या लाईनच्या वरती एक संख्या आहे आणि या लाईनच्या खाली एक संख्या आहे, बरोबर. एक लाईन आहे, एक रेष आहे, त्या रेषेच्या वर एक संख्या आहे आणि त्या रेषेच्या खाली एक संख्या आहे. आणि या अशा पद्धतीचं जेव्हा इक्वेशन निर्माण होतो त्या इक्वेशनला काय म्हटलं जातं तर भागाकारचं चिन्ह म्हटलं जातं. आता हे भागाकारचं चिन्ह याला याचाच अर्थ काय की या तीनशे वीस यालाच आपण कसं लिहू शकतो, एक लाईन आहे समजा, लाईनच्या वरती कोणती संख्या लिहायची, पहिली संख्या तीनशे वीस आणि खाली कोणती संख्या लिहायची तर आठ. ठीक आहे, पुढे काय उरलाय प्लस बारा जसेच्या तसे. ठीक आहे, आता पुढची स्टेप तीनशे वीसला आठ न भागायचा, करू आपण भागाकार. तीनशे वीस भागेला आठ, आठ चूक बत्तीस, बत्तीस मधून बत्तीस गेले झिरो, शून्य ॲज it is जसंच्या तसं, बरोबर. म्हणजे तीनशे वीसला जर आठ न भागलं तर उत्तर किती येते, चाळीस येते, अधिक बारा जसेच्या तसे. पुढच्या स्टेपमध्ये आता उरलं काय, फक्त ॲडिशन आहे, म्हणजे चाळीस अधिक बारा दोघांची ॲडिशन करावं लागेल. चाळीस आणि बारा या दोघांची जर बेरीज केली तर किती होते, चाळीस अधिक बारा, शून्य अधिक दोन दोन, चार अधिक एक पाच, म्हणजे उत्तर काय मिळते मग आपल्याला बावन्न मिळते. या प्रश्नाचं उत्तर काय येणार मग बावन्न. दोनशे त्रेचाळीस अधिक सत्याहत्तर या इक्वेशनला, हा जो संपूर्ण इक्वेशन आहे, जर तुम्हाला अशा पद या प्रश्नाला विचारतात कसं नेमकं की या प्रश्नाला काय करा म्हणते, सरळ रूप द्या. काय म्हणतात, सरळ रूप द्या. आता सरळ रूप द्या याचा अर्थ काय होतो की या प्रश्नाला सॉल्व्ह करा. सॉल्व्ह कसं करा, जर तुम्हाला चिन्ह दिसले प्लस, भागाकार, डिवायडेशन, मल्टिप्लिकेशन अशा पद्धतीचं चिन्ह किंवा ब्रॅकेट हे सर्व संख्या तुम समजा तुम्हाला दिसल्या तर समजून जायचं की त्यामध्ये आपल्याला बॉडमसचा नियम अप्लाय करावा लागतो. बॉडमसमध्ये बीचा अर्थ ब्रॅकेट, ओचा अर्थ ऑफ, डीचा अर्थ डिव्हिजन, एमचा अर्थ मल्टिप्लिकेशन, एचा अर्थ ॲडिशन आणि एसचा अर्थ सबट्रॅक्शन. बॉडमासचा अर्थच हा होतो. आता हे सिक्वेन्स नाही, पहिले ब्रॅकेट सॉल्व करा, मग जर त्या प्रश्नामध्ये ऑफ असेल तर ऑफ सॉल्व करा, मग डिव्हिजन म्हणजे भागाकार सॉल्व करा, मग गुणाकार सॉल्व करा, मग बेरीज करा आणि मग काय करा, सबट्रॅक्शन करा, म्हणजेच की वजाबाकी करा. स्टेप बाय स्टेप हे गणित करावं लागतं, म्हणजे आपलं उत्तर बरोबर मिळतं. आता आपलं उत्तर किती आलं, बावन्न आहे का? बावन्न पहिलं नाही आहे, सेकंड पण नाही आहे, थर्ड पण नाही आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक काय आहे तर नन. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. पाठवा पटापट कमेंटमध्ये आन्सर. करा पटापट सॉल्व, पाठवा कमेंटमध्ये आन्सर. ठीक आहे, पुढचा प्रश्न सेम असाच या याच पद्धतीचा प्रश्न आहे. इन ब्रॅकेट करा सॉल्व पटपट. प्रश्न आहे इन ब्रॅकेट पाच गुणिला सहा ब्रॅकेट कंप्लीट गुणिला तीन अधिक पाच अधिक सहा भागेला तीन. करा प्रश्न सॉल्व पटपट, पाठवा कमेंटमध्ये आन्सर. ठीक आहे, ऑप्शन देतो तुम्हाला. पहिला ऑप्शन आहे अठ्ठ्याऐंशी, दुसरा आहे ब्याण्णव, तिसरा आहे सत्त्याण्णव, चौथा आहे नन ऑफ दिस. आम्ही सर्वात